कमानीतून
परेड विश्राम.
झेंड्याची काठी व्यवस्थित
हा, सर्वांनी झेंडे फक्त वर धरा सर्वांनी,
एक फोटो दिसपर्यंत सरळ बाळायचं.
आणि समोर जे धरले ते पूर्ण हे धरा, असं मध्ये करू देऊ नका, इकडे पडू देऊ नका मध्ये. परेड सावधान. बघा, आज सव्वीस जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आपले ग्रामपंचायत कार्यालय मिरढे या ठिकाणी संपन्न होत आहे.
ए दादा
तरी ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि शिपाई यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यवाही या ठिकाणी पूर्ण करावी.
फौजी वर बघावायचं.
धर, गोळा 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 कर पटपट. गोळा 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 कर. ए गोळा कर. जा जा लवकर पटपट. हा तिकडचं गोळा कर. तिथे नको सर. हे चल उभं राहा. हे तिथेच ठेव कडेला. ते ग- असं गडी घालून ठेव.
एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सामने सैल्यूट. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ झंडा गीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे वंदे वंदे.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा.
महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.